आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. दुचाकी स्वारांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे, सर्वसामान्यांसाठी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. दुचाकी चालकासह मागे बसणाऱ्यालाही आता हेल्मेट बंधनकारक असणार आहे. नाशिकसह राज्यातील काही शहरांमध्ये नियम लागू करण्यात आलेला आहे. हेल्मेट नसल्यास आता कठोर कारवाई होणार आहे. राज्यातील काही शहरांमध्ये दुचाकी स्वारांसह पाठीमागे बसणाऱ्याला आता हेल्मेट बंधनकारक करण्यात आलेला आहे. नाशिक शहरामध्ये देखील हा निर्णय घेण्यात आलेला आहे. वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर दुचाकी स्वारांचा होणारा मृत्यू आणि गंभीर दुखापत याला आता आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. राज्यामध्ये 5 वर्षातील रस्ते अपघातांचा आढावा घेण्यात आला, त्या संदर्भात आता अहवाल प्राप्त झाला. विना हेल्मेट दुचाकी स्वार आणि सहप्रवाशांचे अपघात, मृत्युमुखी आणि जखमींच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं दिसून आलेलं आहे. त्यासोबतच वाहतूक पोलिसांकडून मोटार वाहन कायदा 1988 कायद्यातील तरतुदींप्रमाणे विना हेल्मेट चालकांसह सहप्रवाशाविरुद्ध अंमलबजावणी केली जात नसल्याचंही दिसून आलेलं आहे. त्यामुळे आता विना हेल्मेट दुचाकी स्वार आणि पाठीमागे बसलेल्या सहप्रवाशावर कारवाईचे आदेश हे आता काढण्यात आलेले आहेत. नाशिक शहरात देखील आता दुचाकी चालकासह सहप्रवाशावरही हेल्मेट नसल्यास कारवाई केली जाणार आहे.
नाशिक शहरामध्ये जो दुचाकी चालक आहे आणि सहप्रवासी आहे यांनी कृपया हेल्मेट परिधान करावे. राज्य पातळीवरून पण याबाबत परिपत्रक निघालेलं आहे. नाशिक शहरात पण यापुढे विशेष मोहीम राबवून दंडात्मक कार्यवाही करण्यात येणार आहे. तरी कृपया सर्वांनी सहकार्य करून हेल्मेट परिधान करावे.